नमस्कार. तुमच्या मनात गोरक्षनाथ यांच्या स्त्री शिष्यांबद्दल प्रश्न आला का? म्हणजे त्यांची जे शिष्य होती त्या स्त्रिया सुद्धा होता, हा प्रश्न तुमच्या मनात आला का? आला असेल तर फारच छान, किंवा नसेलही आला तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्याआधी जो कोणी चॅनलवर नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मी अशीच व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर चला तुम्ही फटाफट सबस्क्राईब आणि लाईक करा आणि आपण आपला विषय आजचा मोठासा छोटासा फारसा सुरुवात करूया त्या विषयाला. गुरु गोरक्षनाथ यांच्या स्त्री शिष्यांबाबत माहिती अत्यंत मर्यादित आहे, कारण नाथ संप्रदायात प्रामुख्याने योगी सिद्धांची म्हणजेच पुरुषांची परंपरा म्हणून ओळखली जाते. तरीही काही परंपरा, लोककथा, नाथ संप्रदायातील मौखिक कथा आणि ग्रामीण दंतकथा यांमध्ये काही स्त्रिया साध्वी यांचे उल्लेख आहेत. तर चला पुढे बघूया. नाथ संप्रदायात अधिकृत ग्रंथांमध्ये फारसे नाव आढळत नसेल तरी लोकपरंपरेत या स्त्रियांचे नाव आढळतात. त्यातील पहिले नाव आहे मुक्ताई म्हणजेच मुक्ताबाई, परंपरेतील सर्वात प्रसिद्ध नाव. ही थेट गोरक्षनाथांची शिष्य नव्हती, पण ती नाथ संप्रदायाशी जोडली गेलेली महान संत मानली जाते. नाथ योग, कुंडलिनी ध्यान यातील गूढ ज्ञानामुळे तसेच अनेक परंपरांमध्ये मुक्ताईला गोरक्षनाथांच्या परंपरेतील स्त्री सिद्ध साधिका म्हणून पाहिली जाते. महाराष्ट्रात नवनाथांची परंपरा आणि नाथयोगी यांच्याशी तिचे संबंध सांगितले जातात. म्हणून महाराष्ट्रात गोरक्षनाथ परंप परंपरेतील स्त्री सिद्धींचा सर्वात मोठा प्रतिनिधी म्हणून मुक्ताबाईचे नाव प्रसिद्ध आहे. दुसरे नाव आहे मल्लिका योगिनी, योगिनी मल्लिका असे सुद्धा तिला म्हटले जाते. काही नाथ योग परंपरेतील तांत्रिक आणि योगिक दंतकथांमध्ये मल्लिका नावाची एक सिद्ध योगिनी गोरक्षनाथाची गुप्त साधिका म्हणजे शिष्य म्हणून उल्लेखलेली जाते. तिची वैशिष्ट्ये हठयोगातील उच्च पातळीची साधिका, प्राणायाम, कुंडलिनीचा अभ्यास. काही प्रदेशात मल्लिका नाथांची परंपरा म्हणून एक शाखा देखील सांगितली जाते. याबद्दलच उल्लेख मुख्यतः मौखिक परंपरेत सिद्धी सिद्धगाणी आणि योगिक लोककथेत आहे. तिसरे नाव आहे रूपनारायण योगिनी किंवा रूपमती किंवा रूपयन योगिनी. या परंपरेत असे म्हटले जाते की ती ध्यान व प्राणविद्येत उच्च कोटीची साधिका होती. गोरक्षनाथांनी तिला नवयोग आणि हठयोगाचे प्रमाण शिकवले.
त्यानंतर रूपायन साधना नावाची एक परंपरा काही राजस्थान, गुजरात भागात प्रचलित आहे. चौथी आहे कालीकन्या किंवा कालीयोगिनी. हे रिजनल ट्रेडिशन ट्रेडिशनमध्ये बघायला मिळेल. काही हिमालयीन आणि नेपाळी नाथ परंपरेत कालीकन्या नावाची शक्ती साधिका गोरक्षनाथाची शिष्या म्हणून उल्लेखली जाते. महत्वाची गोष्ट म्हणजे शास्त्रीय लिखित ग्रंथांमध्ये गोरक्षनाथांच्या स्त्री शिष्यांची अधिकृत सूची नाही, पण लोककथा, नाथ परंपरा, साधुपंथ, गुरु शिष्य परंपरेतील मौखिक ज्ञानात ज्ञानात वरील स्त्रिया यांच्या, म्हणजे ज्या मी तुम्हाला स्त्रिया सांगितल्या त्यांच्या त्या स्त्रियांच्या साधिकांमध्ये समाविष्ट केला जातो. नाथ संप्रदायाने स्त्रियांचा स्त्रियांना ज्ञान, योग व ध्यानात स्थान दिले, पण लिखित इतिहास कमी असल्याने उल्लेखही कमी आढळतो त्यांच्याबद्दल. सोप्या भाषेत सांगायचे तर गोरक्षनाथ गोरक्षनाथांच्या स्त्री शिष्यांपैकी सर्वाधिक प्रसिद्ध नाव मुक्ताई म्हणजेच मुक्ताबाई, मल्लिका योगिनी, रूपमती आणि कालीकन्या या स्त्रिया आढळून येतात. तुम्हाला पुढले कुठल्या शिष्यांबद्दल माहिती हवी नक्कीच मला सांगा. आपण अशीच व्हिडिओ बनवतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या सपोर्टमुळेच मी अशी मला प्रेरणा मिळते नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याची. जय माता दी, हर हर महादेव.